नमस्कार, आज आपण बनवतोय भरलेलं हिरवं वाटणाचं पापलेट. मोरवीमध्ये चांगलं त्याच्या साईड कापून घ्यायच्या, म्हणजे त्याला फाडायचं असतं, कारण की याच्यामध्ये आपल्याला भरलेलं हिरवं वाटण भरायचं आहे. आता पापलेटला चांगल्या प्रकारे धुवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर भाजलेलं खोबरं आहे, त्याचे हिंग, त्याच्यानंतर थोडं अद्रक, त्याच्यानंतर लाल तिखट आणि त्यानंतर थोडीशी हळद आणि हिरवा कलरसाठी थोडासा आपण कोथिंबीर वापरलेली आहे. पण आपण मिक्सरला लावून मिक्स मिक्स करून घेऊया. हिरवं वाटण आपलं रेडी झालेलं आहे. तेल टाकायचं आणि जे आपण थोडंसं असं परतून घ्यायचं, असं हळद, थोडंसं लिंब टाकायचं आणि पूर्ण जे मसाले आपण टाकलेत त्यांना पूर्णपणे एकजीव करून घ्यायचं. वाटण बनवलं होतं ते याच्यामध्ये चांगलं असं भरून घ्यायचं. आपण हे सगळे पापलेट पूर्णपणे बांधून घेतलेले. तांदळाचं पीठ आणि रवा चांगल्यापणे मिक्स करून घ्यायचं. जे आपण पीठ बनवलेलं आहे, जे तांदळाचं पीठ आणि रवा, आणि त्या प्रकारे चांगलं असं पलटून घ्यायचे पापलेट. रेडी झालेलं पापलेट आपण सुंदर असं आता अन्नावरती मच्छी खायला खूप अशी मजा येते. पापलेट भरलेला पापलेट आणि चिंबोरी कशी झाली रे?